अण्णांच्या आंदोलनाचा आजचा पाचवा दिवस आहे आणि TV9 मराठीनं सातत्यानं अण्णांच्या उपोषणाबद्दल उत्तम कव्हरेज करत अण्णांनी TV9चे आभार मानले. TV9 Marathi समाजामध्ये चांगले बदल घडवत असल्याची पोचपावती सुद्धा अण्णा हजारेंनी दिली. आमचे प्रतिनिधी कुणाल जायकर यांनी अण्णांशी केलेली खास बातचीत ऐकूयात.
ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारेंच्या उपोषणाला 4 दिवस झाले, मात्र सरकारकडून दुर्लक्ष केलं जात आहे. आपण बघू शकतो की माझ्या मागं अण्णा, ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे जे आहेत ते उपोषणाला बसलेले आहेत आणि अण्णा TV9ची जी बातमी आहे ती सातत्यानं बघत आहे. TV9 पहिल्या दिवसापासून जी बातमी आहे ती बातमी जी आहे ती TV9 ह्या ठिकाणी पाहू शकतो की आपण ह्या अण्णांच्या उपोषणाच्या तिथं जे आहे ती स्क्रीनवरती हे TV9चं चॅनल जे आहे ते लावलेलं आहे आणि अण्णा देखील या TV9 जे आहे त्या बघत आहे. सातत्याने बातम्या ज्या आहेत TV9 पहिल्या दिवसापासून दाखवत आहे. त्यामुळं TV9 ग्रामस्थ जे आहेत राळेगणचे, ते राळेगणचे ग्रामस्थ देखील मोठ्या प्रमाणामध्ये TV9चे घराघरामध्ये लावलेलं आहे आणि अण्णा देखील TV9चे चॅनल जे आहे ते सातत्यानं पाहत आहे आणि TV9ची जी बातमी आहे त्या अण्णा जे आहेत ते बघत आहेत. अण्णा सातत्यानं TV9 channel जे आहे ते आपलं उपोषण पहिल्या दिवसापासून दाखवत आहे. काय सांगा याबद्दल? TV9 channel जे आहे ते पहिल्या सुरुवातीपासून आपलं उपोषण जे आहे ते दाखवत आहे, सातत्याने लावून धरले मागणी, काय सांगाल?
उपोषणाच्या बातम्या दर दिवस तुम्ही जे देता चॅनलमधून, खरं पत्रकारितेचं काम हेच आहे. समाजाचं प्रबोधन, लोकशिक्षण, लोकजागृती, जेणेकरून लोकशाही प्रबळ होईल, मजबूत होईल आणि जनतेतलं अज्ञान दूर होईल. तर असं एक महत्त्वाचं काम तुमच्या दररोजच्या बातम्यामुळं हे होत आहे आणि ते झाल्यामुळं आता हळूहळू जागृती येत चालली लोकांच्यामध्ये, हे मला महत्त्वाचं वाटतं.
तर नक्कीच आपण बघितलं की सातत्यानं अण्णा जे आहेत TV9चं चॅनल जे आहे ते TV9चं चॅनल हे सगळे बातम्या जे दाखवत आहेत ते बघत आहेत आणि सातत्यानं लक्ष ठेवून आहेत. त्यामुळं आता सरकार याकडे कधी दुर्लक्ष, किती दुर्लक्ष करणार?